मैत्रीय कार्यालयासह तीन मालमत्ता सील, मनपा जप्ती पथकाचा धडक कारवाई. मार्च अखेरच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने वसुली मोहिमेला वेग दिला असून त्यानुसार बड्या थकबाकीदारांच्या मालमत्ता थेट सील करण्याच्या कारवाया मनपा जप्ती पथकामार्फत केले जात आहेत. आज सकाळी मनपाच्या पथकाने साक्री रोडवरील मैत्री प्लॉटर्स अँड स्ट्रक्चर कार्यालयासह 3 ते 4 मालमत्ता धारकांच्या मालमत्ता या सील केल्या असून कारवाईमुळे थकबाकीदारांमध्ये खळबळ उडाली आहे. साक्री रोडवरील श्रीराम कॉम्प्लेक्समधील दुकान नंबर 1 मध्ये मैत्री प्लॉटर्स अँड स्ट्रक्चर हे कार्यालय असून या कार्यालयाकडे 3,16,000 रुपयाची थकबाकी असल्याने वारंवार नोटिसा देऊन देखील सदर मालमत्ता करधारक याकडे दुर्लक्ष करीत होते. थेट आज दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता मनपा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव यांनी या ठिकाणी सदर मालमत्ता ही सील केली असून वेळोवेळी नोटीस देऊन देखील थकबाकी न भरल्याने अखेर मनपाच्या जप्ती पथकाने सदर कार्यालय सील केले. तसेच दुकान नंबर 554, 528 चे मालमत्ता करधारक प्रवीण वाघ यांच्याकडे 1,40,113 रुपयाची थकबाकी होती, त्यामुळे त्यांचे देखील दुकान सील करण्यात आले. तर पथकाने अग्रवाल नगरात देखील मोठी कारवाई केली असून यात ओम हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या तिरुपती हाऊसिंग गृहनिर्माण संस्थेचे मालक रघुनाथ चौधरी यांचा तळमजला असून त्यांच्याकडे 9,55,000 रुपयाची थकबाकी होती. त्यांना वारंवार नोटिसा देऊन देखील त्यांनी प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे आज ढोल बडवत त्यांच्या मालमत्तेचा सील ठोकण्यात आला. विशेष म्हणजे यापूर्वी या ठिकाणी यापूर्वी देखील कारवाई करण्यात आली होती, तरी देखील दुर्लक्ष करीत असल्याने मालमत्ता कर धारकांवर कारवाई करण्यात येत असून मनपा प्रशासन या मालमत्तेवर मनपाचे नाव लावण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. तर अशाच प्रकारे या ठिकाणी थकबाकी न भरल्यास थकबाकीदारांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा मनपा प्रशासनामार्फत देण्यात आला असून सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली अधीक्षक तथा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक मुकेश अग्रवाल, प्रसाद चाले, संजय आगलावे, अनिल वळवी, भरत पारखे आदी सर्व पथकाने सदरची कारवाई केली.
चेअरमन रघुनाथ चौधरी यांच्याकडे 9,55,002 रुपये थकबाकी असल्याने वारंवार नोटिसा देऊनही, वारंवार भेटूनही सदरचा कराचा भरणा न केल्याने त्यांची मालमत्ता सील करण्यात आलेली आहे. तसेच श्रीराम कॉम्प्लेक्स साक्री रोड येथील मैत्रीय चे कार्यालय यांच्याकडे 5,27,293 रुपये थकबाकी असल्याने त्यांचे दोघं कार्यालय सील करण्यात आलेले आहे. तसेच प्रवीण वाघ यांची देखील गाळा सील करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडे 1,43,925 रुपये थकबाकी असल्याने सदर त्यांचा गाळा सील करण्यात आलेला आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी. सदर वसुली कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, अनिल वळवी, प्रसाद चाले, संजय आगलावे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.